तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं DK fitness and lifestyle या चॅनेलवरती. तर सकाळचे वाजले साडेसहा, आज आहे गुरुवार. तर आत्ता आपण उठलोय, फ्रेश झालोय. आता आपण करणार आहे workout. आज आपला आहे चेस्ट आणि ट्रायसेप. सोमवारी आपण चेस्ट ट्रायसेप केलं, मंगळवारी आपण लेग्स आणि शोल्डर केले आणि बुधवारी काल आपण बॅक आणि बायसेप केला. आज परत आपण चेस्ट आणि शोल्डरचा workout करणार आहे. तर चला मग चालू करूया.
तर गाईज, workout ची सुरुवात मी स्ट्रेचिंग करून घेतली, फुल बॉडी स्ट्रेचिंग केली. स्ट्रेचिंग केल्यानंतर मी चालू केलं डायमंड पुशअप्स. गाईज, खूप भरपूर दिवसानंतर डायमंड पुशअप्स मारतो, त्यामुळे थोडेसे हात थरथर कापत होते. मी स्लो स्लो डायमंड पुशअप्स मारण्याचा प्रयत्न केला. मी वन सेटमध्ये टेन डायमंड पुशअप्स मारू शकलो. खूप छान वाटलं, कारण खूप दिवसानंतर करूनही मला ते निघत होतं, त्याच्यामुळे आनंद होत होता. त्यामुळे मी जास्तीत जास्त डायमंड पुशअप्स मारायचा ट्राय केला, कारण आज आपला ट्रायसेपचा पण workout करायचा होता. डायमंड पुशअप्समुळे ट्रायसेपवर पण खूप चांगला ताण येतो. डायमंड पुशअप्स मारल्यानंतर मी मारायला चालू केले जोर. गाईज, काही उद्या मी डेली जोर आणि डिप्स मारतो. जोरमुळं काय होतं, फुल बॉडी स्ट्रेचिंग होते खूप चांगल्या प्रकारे. आपण सूर्यनमस्कार करत नाही, पण जोर हा एक प्रकारचा सूर्यनमस्कारच आहे. आपले पैलवान, आपले जे पूर्वज होते ते सगळे जोरच आणि बैठकच मारून workout करत होते. जोरमुळे पूर फुल बॉडी स्ट्रेचिंग चांगली होते. त्यामुळे मी डेली माझ्या workoutमध्ये जोर हे इन्क्लूड असतात. जोर आणि डिप्स हा मी माझ्या स्ट्रेचिंगचा पार्ट ठेवतो. फक्त ज्या दिवशी मी चेस्ट आणि ट्रायसेप मारणार असेल त्या दिवशी मी जोर, डिप्स, इन्क्लाइन, डिक्लाइन आणि डायमंड पुशअप्स ह्या जास्त घेतो, कारण त्याच्यामुळे चेस्टवर खूप चांगला प्रेस येतो. आपण home workout करतो. home workoutमध्ये आपल्याकडे तेवढे मशिनरीज आणि तेवढा सेटअप नाही की ज्याच्यानं आपण चेस्टला चांगला प्रेस देऊ शकू. पण जोर, डिप्स आणि इन्क्लाइन, डिक्लाइन आणि डायमंड पुशअप्समुळे चेस्टवर खूप चांगला ताण येतो. त्याच्यामुळे मी जोर आणि डिप्स जास्त मारण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आपल्या ह्या DK fitness series चा आज विसावा दिवस आहे आणि वीस दिवस आपण कंटिन्यू workout करतोय आणि कंटिन्यू त्याचे व्हिडिओ बनवून यूट्यूबला अपलोड करतोय. तर खूप चांगलं रुटीन बसलं आहे आणि टाईमचं खूप जास्त युटिलायझेशन होतं आहे. संध्याकाळी थोडंसं झोपायला उशिरा होतं आहे, कारण व्हिडिओ आपल्याला एडिट करायला वेळ जातो आहे. आपल्याला दिवसभर टाईम भेटत नाही, आपण दिवसभर ऑफिसमध्ये असतो, त्यामुळे आपल्याला वेळ नाही भेटत. आपण घरी आल्यानंतर परत व्हिडिओ घेऊन रेकॉर्ड रेकॉर्ड व्हिडिओ घेऊन एडिट करतो आणि मग अपलोड करतो. आजचा चेस्ट आणि ट्रायसेपचा workout हा पूर्णपणे मी डंबल्सने आणि आपल्या जोर डिप्सने केला, तरी पण खूप चांगला प्रेस आला, कारण आपण प्रॉपर सेट मारतोय आणि आपण रिपिटेशन्सवर जास्त फोकस ठेवतोय, कारण आपण वेटलिफ्टिंगच्या भानगडीत पडत नाही आहे. आपल्याला काही वेटलिफ्टिंग करायची नाही आहे, आपल्याला श्रेडमध्ये यायचं आहे, श्रिंक व्हायचं आहे. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त रिपिटेशन्सवर फोकस करतोय आणि आपल्या डाईट आणि प्रोटीन इंटेक करून आपण आपलं वेट कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतोय आणि मसल बिल्डिंगचा ट्राय करतोय.
तर मित्रांनो, आपण असं ठरवलं आहे की या DK fitness series या नाईंटी डेजमध्ये आपण एक दिवसही आपला workout टाळायचा नाही आहे. आपल्याला डेली workout करायचा आहे. आपण एक दिवसही सुट्टी घेणार नाही आहे. आपण संडेलासुद्धा workout करणार आहे आणि संडे सॅटर्डे संडे आपल्याला सुट्टी असते, तर आपण सॅटर्डे संडे हा कार्डिओ workout करणार आहे. त्याच्यामुळं आपण नव्वद दिवस कंटिन्यू workout करणार आहे. खूप चांगले डाईट करणार आहे आणि आपल्या शरीराला जेवढं जास्त आपल्याला चेंज करता येतं, जेवढं जास्त ट्रान्सफॉर्म करता येतं, तेवढं जास्त आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर हे गाईस, workout केला, आंघोळ केली, आता रेडी झालो ऑफिसला जाण्यासाठी. तर आता बसलोय आफ्टर workout ची मील करण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय. तर गाईज, ही आहे मिल्क स्मूथी. याच्यामध्ये काजू, बदाम, अक्रोड आणि मखना हे ग्राइंड केलेलं आहे. रात्री भिजू घातलं होतं मी झोपण्याच्या अगोदर आणि सकाळी उठल्यानंतर ते दुधामध्ये टाकून मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं आहे. तर याच्यातून आपल्याला हाय प्रोटीन भेटून जाईल. तर गाईज, हा आहे आपला मॉर्निंगचा नाश्ता आफ्टर workout चा. आता मी तुम्हाला दाखवतो मी दुपारी काय जेवण करणार आहे ते. तर गाईज, हा आहे आपला आजचा दिवसभराचा मील. सकाळी आठ वाजता आपण नाश्ता केला. आता साडे दहा अकरा वाजता चार अंडे खाईल, त्यातनं आपल्याला चोवीस ते पंचवीस ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. त्यानंतर एक वाजता हा लंच करेल. दही आहे, सलाड आणि हे आहे, हे जरा थोडं स्पेशल आहे, मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये बेसन आहे आणि ओट्स आहे. बे-, बेसन आणि ओट्सला मिक्सरमध्ये मिक्स करून पाणी टाकून त्याचा चिला बनवलाय, म्हणजे पोळी बनवली. तर हे पण high protein high fibre rich आहे. तर हे गाईज, ऑफिसमधनं घरी आलो, सात वाजल्या होत्या. जरा रस्त्यानं ट्रॅफिक होतं, पाऊस पडत होता थोडा थोडा, त्यामुळं जरा ट्रॅफिकमुळे घरी यायला लेट झाला. आता वाजलेत आठ, जेवण करायला बसलोय. आज गुरुवार होता, तर मिसेसनं स्वामींची पूजा केली आज, त्यामुळं आज काय अंडी वगैरे खाणार नाहीये. तर मी दाखवतो तुम्हाला मी काय खातोय. डाळ खिचडी, त्याच्यावर थोडीशी जवसाची चटणी टाकली आणि दही आणि शिरा. हा डाळ खिचडी आणि शिरा हा स्वामींच्या पूजेसाठी बनवला होता, हाच निवद दाखवलाय. तर मग आता आम्ही तोच खाणार आहे, त्यामुळे मी आज दुसरं काही खात नाहीये. हेच आपलं आजचं संध्याकाळचं जेवण आहे. तर स्वामींची पूजा केली, आज गुरुवार होता, मिसेसनं पारायण वाचलं, त्याच्यामुळं आजचं जेवण आपलं हेच आहे. तर चला मग जेवण करून घेतो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good bye.